मॅट क्रमांक एकच्या जवळ यायचे. चला योगिता पाटील आणि प्रतीक्षा सुतार ताबडतोब मॅटवरती यायचे.
अतिशय सुंदर लढत. संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी सोनवणे मुंबई उपनगर यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला अमृता पुजारी कोल्हापूर रेड कास्ट्यूम, वैष्णवी भालेराव नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. चला पहिलवान लवकर. मॅट क्रमांक एक वर महिला महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा चालू आहे. चला अमृता पुजारी पहिला पुकार,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक्षा सुतार पुणे शहर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
वैष्णवी भालेराव नाशिक पहिला पुकार.
चला मॅट क्रमांक दोन Shruti Bhagat Raigad red costume versus Gauri Dhote Amravati blue costume. Mat क्रमांक दोन गौरी धोटे अमरावती.